जय जय श्री रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक. श्लोक पहिला. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. जय जय श्री रघुवीर समर्थ. आता आपण या श्लोकाचा अर्थ पाहूया. भारतीय परंपरेनुसार कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणपतीचे वंदन केले जाते. श्री गणपती हे बुद्धी, विवेक आणि ज्ञान देणारे देव मानले जातात. ते सर्व विघ्नांचा नाश करतात आणि कार्य यशस्वी होण्यासाठी मार्ग मोकळा करतात. म्हणूनच या श्लोकामध्ये सुरुवातीला श्री गणपतींना वंदन करून विचारांची सुरुवात केली आहे. पुढे असे सांगितले आहे की संपूर्ण जगाचा आधार आणि मूळ तत्व श्री गणपती आहेत. त्यांच्या कृपेने माणसाला योग्य दिशा आणि बोध मिळतो. यानंतर साहित्य आणि वाङ्मय निर्मितीचा उल्लेख येतो. कोणतेही लेखन, विचार किंवा ज्ञान निर्माण होण्यासाठी केवळ बुद्धी नव्हे, तर दैवी कृपा आणि प्रेरणा देखील आवश्यक असते. म्हणूनच ज्ञानाची देवी शारदा देवी, सरस्वती माता यांना नमन केले आहे. चारही वर्णांचे मूळ शारदा देवी असल्यामुळे संपूर्ण ज्ञान परंपरेचा उगम त्यांच्याशी जोडलेला आहे. शेवटी श्री गणपती आणि शारदा देवी यांच्या आशीर्वादाने जीवनाच्या अंतिम ध्येयाकडे जाण्याचा मार्ग सुकर होतो, असे सांगितले आहे. येथे राघव म्हणजेच भगवान श्रीराम, जे सत्य, धर्म आणि आदर्श जीवनाचे प्रतीक आहेत. भक्ती, सदाचार आणि योग्य मार्गाने चालत श्रीराम प्राप्ती करणे हा या श्लोकाचा मुख्य संदेश आहे. जय जय श्री रघुवीर समर्थ. जय जय श्री रघुवीर समर्थ. जय जय श्री रघुवीर समर्थ.